आहेत आणि तिन्ही कलर मिक्स आहे ना, सो एकदम मस्त दिसते, एकदम अशी लॉंग माळ आहे. नाईन पर्सेंट अमरावतीवरूनच साड्या घेत असते. माझी फिक्स ठरलेली दुकानं आहेत आणि ही साडी नेसल्यावर
नरक चतुर्दशीला सकाळी केलेलं विशेष स्नान म्हणजे अभ्यंग स्नान आणि याचं धार्मिक आणि आरोग्यदायी दोन्ही दृष्टीने खूप महत्त्व आहे. अभ्यंग स्नान म्हणजे ना फक्त आंघोळ नसते, तर ती मन शरीर शुद्ध करण्याची एक परंपरा आहे. असं मानलं जातं की या दिवशी जर आपण छान उटणं तेल लावून स्नान केलं तर शरीरातला थकवा, रोग आणि निगेटिव्हिटी दूर होते. आता आपल्याही लहानपणीच्या आठवणी आहेच ना, सकाळी आई ओरडून ओरडून उठवायची आणि अभ्यंग स्नान करायला लावायची, मस्त चोळून चोळून उटणं लावायची, तेल लावायची, गरम पाण्याने आपण आंघोळ करायचो आणि मग मस्त फराळाचा सुगंध पसरलेला असायचा सगळीकडे. आणि नवीन कपडे घातले की मग खेळायला जायचं मैत्रिणींबरोबर, किती मजा यायचं ना. आत्ताही अगदी तसंच आहे, फक्त फरक एवढाच आहे की आपलं लहानपण आपण आता आपल्या मुलांमध्ये बघतो आणि तोच उत्साह ठेवून अभ्यंग स्नान केल्यावर दिवाळीचा ना हा दिवस खरंच खूप खास वाटतो. Hi everyone, very good morning and welcome back to my channel. आज आहे नरक चतुर्दशी आणि सगळ्यांनी मस्त अभ्यंग स्नान केलं, खूप छान वाटतं खरंच. आपण ना कंटाळा करतो, पण हे एक दोन दिवस जे काही तीन चार दिवस आहे ना अभ्यंग स्नान आज केलंय मी आणि यापुढेही करण्याचा प्रयत्न करेल. उद्याचा दिवस तर दिवाळीचा आहे, उद्या उठणं होतंच आणि आपोआप अभ्यंग स्नान होतं. तर मस्त अभ्यंग स्नान झालं आणि इतक्या लवकर झालं, सात वाजले, सगळं झालंय, औक्षण झालं, अश्विन वॉक करायला गेले. ॲक्च्युली त्यांना वॉकलाच जायचं होतं, पण आज आंघोळ करून गेले, छान औक्षण केलं आणि मस्त आता चहा पण ते बाहेरच घेतील, कारण त्या दोघांचं ना रुटीन आहे की सकाळी उठल्यानंतर वॉकला जायचं, असा सुट्टीचा दिवस असेल तर. तर ते दोघं जण गेले, चहा घेऊन येतील. आता मी माझ्यासाठी चहा बनवते आणि ह्याची सकाळ झाली आहे सुरुवात, टी व्ही चालू आहे आणि काहीतरी खायला पण पाहिजे. तर सगळ्यात आधी त्यांनी चकली खाल्ली. ॲक्च्युली त्याला चॉकलेट खायचं होतं, पण चॉकलेटसाठी मी सकाळी उठल्या उठल्या नाही म्हटलं. तर जरा चकली कशी आहे, लागते व्यवस्थित, कुरकुरीत झाली आहे काल जशी चकली एकदम मस्त कुरकुरीत झाली आहे.
हा, हो छान आहे, हो.
चकलीचं पीठ वापरा, पण त्यात ना तांदळाचं पीठ घाला, म्हणजे आणखी जास्त कुरकुरीत होते. तर चला आज ना खूप मोठा दिवस वाटेल. सगळ्यात आधी आता मी चहा पिते आणि त्यानंतर लगेचच मस्त सकाळी सकाळी देवपूजा करते.
आजचं वातावरण इतकं मस्त होतं ना, एकदम शांत, निर्मळ आणि पॉझिटिव्हिटीने भरलेलं. आणि त्यात असा स्पेशल दिवस, सगळं लवकर झालेलं आहे आणि समोर मस्त असं थोडंसं धुकं दिसत होतं. जी काही झाडं झुडपं आहे, हलकासा सूर्यप्रकाश, तो हवेतला गारवा, ती शांतता आणि त्यातल्या त्यात हातामध्ये मस्त गरमागरम चहा घेत हे सगळं मी एन्जॉय करत होते. चला पटकन चहा घेते आणि त्यानंतर पुढची तयारी.
तर मी देवांची पण मस्त पितांबरीने स्वच्छ घासून ना आंघोळ करून दिली आणि पाहिजे तसे ना फुलं नाही आहे. मग म्हटलं की चला आता काही एवढं काम नाही आहे, नाश्ता मी अश्विन आल्यानंतरच करणार आहे आणि स्वयंपाकाचं एवढं टेन्शन नाही आहे, स्वयंपाक होऊन जाईल. तर मी ना बाहेर फुलं आणाय जाय आणायसाठी जाते. सगळ्यात आधी तर रिलायन्समध्ये जाऊन बघते. रिलायन्समध्ये ठीक आहे, क्वालिटी पण चांगली असते आणि मिळून पण जातात सकाळी सकाळी गेलं तर. तर चला एक जास्वंदाचं फूल निघालं, ते बाप्पासाठी वाहते. आणि फुलं जर मिळत असतील ना तर मी आजच आणून ठेवते, कारण उद्या खूप घाई होते, मग हे करू की ते करू असं होऊन जाते. त्यापेक्षा आज मला जेवढी प्रिपरेशन करता येईल ना उद्याची तेवढी मी सगळी करून ठेवणार आहे. म्हणजे जसं की साडी काढून ठेवणे, त्यानंतर पूजेचं सामान आहे ते सगळं एकत्र काढून ठेवणे. पण चला आता सकाळी सकाळी मस्त भाज्या पण मिळाल्या तर आणेल, भाज्यांची ॲक्च्युली गरज नाही आहे पण ठीक आहे, तरी एखादी पालेभाजी मिळाली तर ती आणेल आणि स्पेशली फुलं आणायला जाऊया. चलो.
सुरुवातीला ना मी काय करायचे, जेव्हाही डाळ पालक बनवली की ती एवढी जास्त एक्स्ट्रा बनवायची की रात्रीसाठी पण राहिली पाहिजे, म्हणजे रात्री भाजी बनवायचं कामच नाही. पण नंतर नंतर ना त्याचा कंटाळा यायला लागला, ती चांगली नाही लागायची रात्री. तर आता सकाळसाठीच बनवते, पण आज म्हटलं चला आपल्याला रात्रीची कामं असणार आहे किंवा आपण प्रिपरेशन करून ठेवू शकतो या कामाच्या बदल्यात, म्हणून मी आज ना हेच करणार आहे की स्वयंपाक जो आहे तो मी आधीच बनवून ठेवते, म्हणजे रात्री मला या बदल्यात दुसरं काम करता येईल. त्यानंतर स्वयंपाक झाला, जेवणं झाली आणि म्हटलं जी फुलं आणली आहेत ती आता बाहेर काढते. आणि यावेळी मी भरपूर अशी फुलं आणली आहेत. शंभर रुपये किलो फुलं होती, जवळपास दीड ते पावणे दोन किलो मी फुलं आणली आहेत. आणि एवढी फुलं कशासाठी, तर यावेळी मला फुलांचं डेकोरेशन करायचं आहे. त्याचसोबत आंब्याची पानं आणि रिलायन्समध्ये गेले होते तर थोड्याशा भाज्याही आणल्या. तर आता ही सगळी फुलं ना अशी वेगळी काढून ठेवते, थोडीफार मिक्स आहेत आणि थोडीशी वेगळी आहेत, पण जर वेगळी वेगळी केली ना तर मग मला ते डेकोरेशन करण्यासाठी इझी होईल आणि यासाठी मला रियांशची मदत मिळेल. आता फुलं होतीच तर त्यानंतर मी थोडंसं हे डेकोरेट करून बघितलं, झेंडूच्या फुलांनीच मस्त दिसत होतं. तर संध्याकाळचे सहा वाजलेत आणि म्हटलं चला थोडंसं सामान आणायला आम्हाला बाहेर जायचं होतं. पण या ज्या माळा लावल्या आहेत ना त्या खूप हलक्या आहेत, पण माझ्याकडे जो सेलो टेप होता ना त्यानेच मी ते चिटकवलं होतं. तिथे काही खिळा नाही आहे किंवा आणखी काही लावलं नाही, ते छोटे स्क्रू येतात ना ते पण मी लावले नाही. फायनली मला तो व्हाईट कलरचा जो टेप असतो तो दिसला, त्याने मी त्या फिक्स केल्या. आणि तोपर्यंत ही एक साडी आली होती, आता ही काही मी ओपन करून दाखवत नाही कशी आहे, साईडला मी त्याचा फोटो शेअर करते. आणि याआधीसुद्धा मी साड्यांचा व्हिडिओ शेअर केला होता.
सगळ्या साड्या मस्त आहे, काही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. प्रमोशनल व्हिडिओ ज्यावेळी असेल ना त्यावेळी मलाच, मीच तुम्हाला सांगत जाईल की हा प्रमोशनल व्हिडिओ आहे, पण त्या साड्या प्रमोशनल नाही आहेत जर तुम्हाला असं वाटत असेल तर, त्या मी माझ्या स्वतःसाठी घेतल्या होत्या. आता थोडंसं सामान आणायचं होतं, त्यासाठी आम्ही बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर वातावरण खरंच खूप मस्त होतं. संध्याकाळना लवकर होते आता, म्हणजे थंडी तेवढी पडायला सुरुवात झाली नाही आहे, पण तरीसुद्धा संध्याकाळ असं वाटतं की खूप लवकर झाली आहे. थोडंसं सामान घेतलं आणि त्यानंतर परत एकदा दोघांनी मिळून गरमागरम चहा घेतला.
चला आता उद्या काही सामान आणायची गरज नाही आहे. ॲक्च्युली खूप जणांचं असं असतं की उद्या पैसे खर्च करायचे नसतात किंवा कुणाला पैसे द्यायचे नसतात, पण मी असं काही फॉलो करत नाही. मोस्टली दिवाळीच्या दिवशी काही ना काही आणणं होतंच, पण बऱ्यापैकी आत्ता आम्ही आणलं आहे सगळं. म्हणजे असं काही लॉजिक नाही आहे की उद्या खर्च नाही करायचा. उद्या ॲक्च्युली वेळ वाचावा म्हणून सगळी पूर्वतयारी करून ठेवली. आणि मी ना स्पेशली ते फ्लोटिंग फ्लावर असतं ना, त्याच्यामध्ये लाईट लागतो, ते ॲक्च्युली शोधण्यासाठी गेले होते, पण ते काही मिळालं नाही वेळेवर. I don't know ते यावर्षी होतं नव्हतं की संपलं, पण ठीक आहे. त्याच्या जागी ना मी परत या माळा घेऊन आले. मस्त दिसत होत्या माळा लटकवलेल्या. अश्विनला काही विचारलं नाही, त्यांनी नाहीच म्हटलं असतं. तर छान अशा मस्त लावल्यानंतर खूप सुंदर दिसतील. अगदी छोटी छोटी फुलं आहेत आणि तिन्ही कलर मिक्स आहे ना, सो एकदम मस्त दिसते. एकदम अशी लॉंग माळ आहे आणि खाली असं लटकन पण आहे. म्हटलं जाऊ दे, यावेळेस थोडंसं आपण ठीक आहे होऊन जातं. नंतर मग हे आपल्याला दुसऱ्या वर्षी किंवा बाकीचे जे सण येतात तेव्हा पण उपयोगात येतच. तर आत्ताच्या आत्ता ना मी हे बाहेर लावते. आणि माझ्याकडे ना तो आयब्रो टेप नव्हता, तर तो पण आलाय आता. तर बाहेर पण थोडंसं डेकोरेट करते. सगळ्यात आधी तर या माळा लावते, नो सगळ्यात आधी दिवे लावून घेते आणि त्यानंतर मग थोडंसं डेकोरेशन.
अश्विननी मला मदत केली आणि ते बोलले की बाहेरच्या माळा काही काढू नको, या माळा घरात छान दिसतील. तर इथे आम्ही त्या माळा लावल्या आणि बाहेरचं डेकोरेशन ॲज it is जसं होतं ना तसंच ठेवलं. तर फायनली असं छोटंसं डेकोरेशन झालेलं आहे. हे सगळं केल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवून घेतलं आणि मला ना एक स्वीट बनवायचं होतं, त्यासाठी मी ओल्या नारळाचा किस, मिल्क पावडर, थोडीशी पिठी साखर आणि प्रमाण तुम्ही ह्या वाटीनुसारच बघू शकता. थोडंसं तूप घेतलेलं आहे, गुलाबाच्या पाकळ्या, खूप सारे ड्राय फ्रूट्स, पिंक कलर आणि मिक्स फ्रूट किंवा मग व्हॅनिला इसेन्स घेऊ शकता किंवा स्ट्रॉबेरी इसेन्स घेऊ शकता आणि स्ट्रॉबेरी पल्प पण घेऊ शकता. इथे मी मिक्स फ्रूट पल्प घेतला आहे. सगळं जे काही घेतलं होतं ना ते मिक्स केलं आणि थोडं थोडं दूध टाकून एक घट्टसर गोळा मळायचा आहे. आता मी ना ओल्या नारळाचा किस वापरला, त्यामुळे ते खूप जास्त असं सैल झालं होतं, थोडा घट्टसर गोळा पाहिजे म्हणून डेसिकेटेड कोकोनट येते ना ते त्यात मिक्स केलं आणि ओल्या नारळाच्या ऐवजी ना तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पण वापरू शकता.
असा घट्ट गोळा मळून घेतला आणि त्यातला थोडासा गोळा वेगळा काढून ना मी त्यात असे ड्रायफ्रूट्स मिक्स केले आणि खूप सारे ड्रायफ्रूट्स मिक्स करायचे. त्यानंतर उरलेलं जे होतं ना त्याचं मी अशी पोळी लाटून घेतली आणि बटर पेपरवर किंवा फॉईल पेपरवरती लाटून घ्यायची आणि ज्यामध्ये ड्रायफ्रूट मिक्स केले होते त्याचाही असा रोल बनवायचा आणि हे असं फिक्स करायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं त्यानुसार तुम्हाला कळलं असेल. आता हे सगळं केल्यानंतर मी तो रोल फ्रीजमध्ये ठेवला आहे.
ऐन वेळेवर मी स्वीट बनवलं आणि ते ना फ्रीजमध्ये ठेवलं आहे. आता कट केल्यानंतर तुम्हाला दाखवते कसं बनलंय. तोपर्यंत म्हटलं की उद्यासाठी जी साडी लागते ती काढून ठेवते आणि हीच साडी मला नेसायची होती दिवाळीसाठी स्पेशली, ऑलरेडी माझ्या डोक्यात होतं आणि खूप सुंदर साडी आहे, मला तरी खूप जास्त आवडते. आणि म्हणूनच ना मी मोस्टली मोस्टली काय नाईंटी नाईन पर्सेंट अमरावतीवरूनच साड्या घेत असते. माझी फिक्स ठरलेली दुकानं आहेत. आणि ही साडी नेसल्यावर ना बऱ्याच जणींनी मला विचारलं होतं की मला ना अशी साडी घ्यायची आहे पण थोडीशी महाग असेल ना, पण अजिबात महाग साडी नाही आहे, फक्त दोन हजार की बावीसशे रुपयाची ही साडी होती. नेसल्यानंतर खरंच असं वाटतं, लग्नात गेले होते तेव्हासुद्धा बऱ्याच जणांनी म्हटलं की खूप महाग असेल ना साडी, मला पण साडी खूप आवडली. आणि इथे पण जेव्हा मी I think संक्रांतीला घातली होती तेव्हा पण बऱ्याच जणी बोलल्या की खूप मस्त दिसतो, ॲक्च्युली कलर मस्त आहे, त्यावरची प्रिंट मस्त आहे, त्याचा पदर मस्त आहे आणि त्यातल्या त्यात ना ब्लाऊज पण खूप सुंदर आहे, म्हणजे कॉम्बिनेशन म्हणा किंवा शिवलं पण तसंच आहे. आणि ब्लाऊज पण मी अमरावतीहूनच शिवून आणते. इथे काय होतं की आपण दोन हजाराची किंवा हजार रुपयाची साडी घेतली तर त्यासाठी मिनिमम इथे म्हणजे आसपास जर मी चेक केलं तर पाचशे रुपये साध्या ब्लाऊजची शिलाई आहे. त्यातल्या त्यात जर असं शिवतो म्हटलं आपण थोडीशी डिझाईन किंवा थोडासा वेगळा गळा, गळा तर मला तसाही जास्त काही आवडत नाही, नॉर्मलच असतो, फक्त स्लीव्जवर असतं थोडंसं काहीतरी वेगळं पॅटर्न, तर ते जर केलं तर सातशे रुपये जाते. म्हणजे हजार रुपयाच्या साडीला खरंच सातशे रुपये द्यायला परवडतात. मी तर दोन हजारच्या साडीला पण सातशे रुपये देणार नाही आहे. तर असं. आणि आता काय झालं, आता हे सगळं तर मी काढून ठेवलं आहे, बाकीचं सगळं तयारी सेट आहे. पण तरीही आजच्या दिवशी बऱ्याच जणांनी दिवाळी केली आहे, बाहेर मस्त फटाक्यांचे आवाज येत आहेत, सगळीकडे लाईट्स आहे, मस्त वाटतंय. पण मी दिवाळी उद्याच्या दिवशीच करणार आहे. उद्या सहाच्या आत पूजा झाली पाहिजे असं आमचं टार्गेट आहे. टार्गेट काय करायचंच आहे. आता खूप कन्फ्युजन असतं आणि हे कन्फ्युजन असणं मला नाही आवडत. म्हणजे एकतर फिक्स असली पाहिजे, सगळ्यांनी त्याच दिवशी केली पाहिजे. आणि असं कन्फ्युजन असलं ना की खूप गोंधळ होऊन जातो. म्हणजे आत्ता आम्हाला वाटतं की आपण पण आजच करायला पाहिजे होती, पण म्हटलं जाऊ दे, आपलं ऑलरेडी सेट होतं, काही प्लॅनिंग नव्हतं डोक्यात की आजच करायची आहे, उद्याचंच म्हणजे कॅलेंडरप्रमाणेच आम्ही चाललो होतो. माझ्यासारख्या तुम्ही सुद्धा बऱ्याच जणी असतील, पण असो उद्या मस्त सगळं सकाळपासून व्यवस्थित सेट असणार आहे.
तर आता बऱ्याच जणांनी आज पण पूजा केली असेल, तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा माझ्या सगळ्या फॅमिलीकडून. आणि हे येणारं वर्ष तुम्हाला आनंदाचं, शांततेचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जाऊ देत हीच मनापासून प्रार्थना करते. आणि मागच्या वर्षी जे काही घडलं असेल, काही चांगल्या आठवणी, काही खूप गोड आठवणी, तर काही अवघड आठवणी असतील, तर आपण येणाऱ्या नवीन वर्षात गोड आणि चांगल्या आठवणी सोबत घेऊन चालूया आणि मागच्या ज्या काही आठवणी असतील, अडचणी असतील त्या मागेच ठेवूया. ही दिवाळी म्हणजे एक नवीन उमेद, नवीन ऊर्जा, नवीन स्वप्न हे सगळं घेऊन आपल्याला समोर जायचं आहे, स्पेशली स्त्रियांसाठी. आता या दिवाळीचंच उदाहरण बघा, आपण स्वतःला विसरलोय अक्षरशः, खरंच सांगते, मी पण त्यात मला काउंट करते, पण माझ्यापेक्षाही अशा स्त्रिया असतील की त्या स्वतःकडे बघतही नाही. तर आता या दिवाळीपासून एक नवीन स्वप्न, एक नवीन उमेद असली पाहिजे आपल्याजवळ की आपल्याला घरासाठी तर सगळं करायचंच आहे, पण स्वतःलाही प्राधान्य द्यायचं आहे, स्वतःला हरवून बसायचं नाही आहे. हे सगळं करत करत आपल्याला आपली जबाबदारी आपल्या फॅमिलीला सांभाळत आपल्या स्वतःकडेही लक्ष द्यायचं आहे. सो असो, I hope तुमची दिवाळी मस्त झाली असेल, खूप एन्जॉय केलं असेल. फटाके आता आपापली चॉईस असते किंवा आवड असते, तर मला तरी पर्सनली वाटतं की फटाके थोडेसे कमीच फोडलेले बरे, पण मुलं असतील ना स्पेशली त्यात बॉईज, तर त्यांना कोणी अडवू शकत नाही, त्यांची तीच आवड असते. जसं रियांश तो, तो किती वेळपासनं गेलाय, तर त्याला काही आता मी थांबवू शकत नाही, तो जातो, खेळतो, फटाके फोडून येतो. आत्ता फायनली अश्विन गेले आहेत खाली त्याला बघायला की काय करतोय बाबा. असो, मस्त गेला आजचाही दिवस. सकाळी सकाळी मस्त अभ्यंग स्नान केलं, थोडासा आरामही केला होता दुपारी, पण आता म्हटलं की सगळं जरा आवरून घेते आणि उद्या पण सकाळी उठेल लवकर, सगळं लवकर करण्याचा प्रयत्न करेल. आता उद्या तिथीनुसार तसं बघितलं तर सहा नंतर पूजा आहे, पण अमावस्या बघितली तर ती सहाच्या आधीच संपते, त्यामुळे आणखी कन्फ्युजन आहे. तुम्ही आता हा व्हिडिओ पण यायला खूप उशीर होईल, त्यामुळे मी तुम्हालाही विचारू शकत नाही, पण ठीक आहे, तुमची दिवाळी झाली असेल आणि माझी पण हा व्हिडिओ येईपर्यंत दिवाळीची पूजा झालेली असेल. असो, सगळ्यांना परत एकदा दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक करत जा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या वर्षात मी सुद्धा एक गोल अचीव करण्याचा प्रयत्न करेल, एक स्वप्न आहे माझं, ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी मला तुमच्या साथीची, तुमच्या मदतीची गरज आहे. सो I hope तुम्ही मला अशीच साथ द्याल, अशीच मदत कराल. चलो आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Weight, video अजून संपला नाही आहे. आपलं स्वीट कसं तयार झालं हे दाखवायचं राहूनच गेलं. तर फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर मी हा गोल्डन पेपर त्याला लावून घेतला, सिल्वरही लावू शकता. माझ्याकडे केकचं सामान असतं त्यामुळे ते अवेलेबल होतं, नसलं तरी काहीच हरकत नाही आहे. तसंही ते टेस्टला खूप छान झालं होतं. आता हे तयार झाल्यानंतर याचे छान पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आणि जशी मार्केटमध्ये मिळते ना कोकोनट बर्फी, अगदी तशी झाली होती, त्यापेक्षाही जास्त टेस्टी, कारण आपण सगळं आपलं घरचं वापरतो, खूप सारे ड्रायफ्रूट टाकलेले असतात. तुम्ही एकदाही नक्की ट्राय करून बघा.
खूप जास्त वेळ लागत नाही आणि खायला एकदम सुपर टेस्टी लागते, म्हणजे बाहेरची मिठाई पण काय लागेल एवढी. आणि दिसायला बघा किती सुंदर दिसते. तर ही पूजेसाठी मी वेगळे काढून ठेवलेली आहे, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. चलो बाय.